नमस्कार, MAVAL 24 तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील सोमाटणे फाटा येथे पुणे मुंबई महामार्गावर रस्त्याच्या कडेला पावसाचे पाणी वाहून वाहून मोठ्या आकाराचा खड्डा झालेला आहे आणि हा खड्डा अपघाताला निमंत्रण देत आहे. पाऊस सुरू असताना हा खड्डा पाण्याने भरून वाहत असतो, पण या ठिकाणी हा गुडघ्या इतका खोल खड्डा आहे. जर यामध्ये दुचाकी असन किंवा कार असन किंवा अवजड वाहन असन, जर ह्याचा टायर गेला तर या ठिकाणी भीषण असा अपघात होऊ शकतो. तर MSRDCच्या वतीनं या ठिकाणी हा रस्त्याच्या साईड पट्टीवर पडलेला मोठ्या आकाराचा खड्डा त्वरित दुरुस्त करून वाहन चालकासाठी आणि प्रवाशांसाठी सुखरूप मार्ग निर्माण करण्याची मागणी होत आहे. आता जे दुचाकी या ठिकाणी येत असतात, जर त्यांचा या ठिकाणी तोल गेला तर डायरेक्ट दुचाकी खड्ड्यामध्ये पडून भीषण अपघात होऊ शकतो आणि नागरिकांचा बळी जाऊ शकतो. महामार्गावरनं अनेक ठिकाणी ओढ्यासारखं पावसाचं पाणी वाहत आहे, तर IRBच्या वतीनं आणि MSRDCच्या वतीनं या ठिकाणचे साईड पट्ट्या त्वरित दुरुस्त करण्यात यावा आणि त्यातच या ठिकाणी नागरिकांसाठी जो काही धोकादायक प्रवास आहे, या खड्डा 2.5 फूट खोल दिसतोय आणि यामध्ये जर गाडी आदळली तर भीषण अपघात होईल. लवकरात लवकर IRBने हा खड्डा बुजवून पाण्याचा मार्ग बाजूने काढून देऊन सुखरूप प्रवास होईल याची काळजी घेतली पाहिजे. IRB आणि MSRDCच्या वतीनं या खड्ड्याकडे दुर्लक्ष का केलं जाते? जर या ठिकाणी नागरिकांचा बळी गेल्यानंतर हा खड्डा दुरुस्त करणार आहे का? का प्रशासनाला कुणाच्या बळीची या ठिकाणी प्रतीक्षा आहे का? जर इतक्या खोल खड्डा आहे हा सर्वांना दिसतोय, पण IRB आणि MSRDC ला का दिसत नाही? या ठिकाणी मोठ्या आकाराचे जे खड्डे पडलेले आहेत, या खड्ड्यांचा दिवसेंदिवस आकार वाढत आहे. तर लवकरात लवकर इथले खड्डे बुजवून महामार्गावर वाहणारं पाणी हे बाजूनी प्रवाहित करावं अशी नागरिकांची मागणी आहे. किंवा या ठिकाणी भीषण अपघात झाला तर याला जबाबदार कोण आहे? नागरिक रात्रंदिवस या रस्त्यावरनं ये जा करतात, पण पावसाळ्यामध्ये गाडी जर साईड पट्टीवर आली तर भीषण अपघात या ठिकाणी होणार आहे. लवकरात लवकर या ठिकाणी MSRDC आणि IRBनी हा खड्डा दुरुस्त करावा अशी मागणी होत आहे. MAVAL 24 तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.